मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का आपल्या महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत पाच आमदार? या आमदारांची संपत्ती इतकी आहे की ती शेकडो कोटींमध्ये मोजावी लागते. तर याच लिस्टमध्ये नंबर पाच वर येते अबू आझमी. हे आमदार समाजवादी पक्षाचे असून ते मानखुर्द, शिवाजीनगर, मुंबई येथे कार्यरत आहेत. हे नेते आजपर्यंत चार वेळेस आमदार झाले आहेत. हे समाजवादी पक्षाचे महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध नेते आहेत. एका रिपोर्टनुसार यांची संपत्ती तीनशे नऊ पॉईंट चव्वेचाळीस कोटी रुपये एवढी आहे. तर याच लिस्टमध्ये नंबर चार वर येतात प्रताप सरनाईक. हे आमदार शिवसेना पक्षाचे असून ओवळा, माजीवाडा, ठाणे येथे कार्यरत आहेत. प्रताप सरनाईक आजपर्यंत तीन वेळा आमदार झाले आहेत. एका रिपोर्टनुसार यांची संपत्ती तीनशे तेहतीस पॉईंट बत्तीस कोटी रुपये एवढी आहे. तर याच लिस्टमध्ये नंबर तीन वर येतो मंगळ प्रताप लोढा. हे आमदार भाजप पक्षाचे असून ते मलबार हिल, मुंबई या मतदारसंघात कार्यरत आहेत. हे आजपर्यंत पाच वेळेस सलग आमदार झाले आहेत. एका रिपोर्टनुसार यांची संपत्ती चारशे सत्तेचाळीस पॉईंट नऊ कोटी रुपये एवढी आहे. तर याच लिस्टमध्ये नंबर दोन वर येतो प्रशांत ठाकूर. हे आमदार भाजप पक्षाचे असून ते पनवेल, रायगड या मतदारसंघात कार्यरत आहेत. प्रशांत ठाकूर हे आजपर्यंत तीन वेळा आमदार झाले आहेत. एका रिपोर्टनुसार यांची संपत्ती चारशे पंच्याहत्तर पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपये एवढी आहे. तर याच लिस्टमध्ये नंबर एक वर येतो पराग शाह. हे आमदार भाजप पक्षाचे असून ते घाटकोपर, मुंबई या मतदारसंघात कार्यरत आहेत. आजपर्यंत ते दोन वेळेस आमदार झाले आहेत. एका रिपोर्टनुसार पराग शाह यांची संपत्ती तीन हजार तीनशे त्र्याऐंशी कोटी रुपये एवढी आहे. मंडळी, तुमच्या मतदारसंघात कोणते आमदार कार्यरत आहेत ते खाली कॉमेंटमध्ये नक्की कळवा.